तर इथे बाबासाहेब म्हणजे तिकडे कुठं फलटणला त्यांची मिटिंग होती, सभा होती, तिकडे गेलं होतं ती आणि तिथून आले. येता येता कोरेगावातनं आले, सगळ्याला इथं माहिती लागली बाबासाहेब आल्यात, बाबासाहेब आले. सासऱ्यांनी पाणी दिले त्यांना. माझ्या सास आज सासऱ्यांनी स्वतःच्या हाताने त्याची केस कापली.
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या इथं म्हणजे या पारावर येऊन गेलेत.
ह्या गावाला येऊन त्यांनी कोरेगावच्या ठिकाणी ह्या त्यांचं इथं पाहिलं
की इथं बाबासाहेब आले होते. त्या टायमात आमचे आजोबा होते, आजोबांच्या बाबासाहेबांनी पाठीवर थाप मारली.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन उपक्रम चालू केलाय वेध एका वादळाच्या पाऊल खुणांचा, तर यामध्ये देखील आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आज पण आपण एका अशा ठिकाणी आलो आहोत जिथे बाबासाहेबांचा पदस्पर्श झालाय. एवढंच नाही तर तेथील काही त्यांच्या आठवणी आहेत. तर आपण या गावातल्या काही ग्रामस्थांना आपण विचारून बघणार आहोत. पण त्याआधी ज्या गावात आपण आलोय त्या गावासंबंधित माहिती घेतोय. तर हे आहे सातारा जिल्ह्यातील कोरेगाव हे ठिकाण. तर आता ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी भेट दिली त्या ठिकाणी आता आपण चाललोय. लोकांनी, येथील ग्रामस्थांनी जेव्हा बाबासाहेब आले होते या ठिकाणी तेव्हा बाबासाहेबांची निश्चित अशी कोणती आठवण जपून ठेवली हे आता आपण पाहणार आहोत. ते हे कोरेगाव आहे, सातारा जिल्ह्यातील कोरेगावचं हे ठिकाण आहे आणि या कोरेगावमध्ये या ठिकाणी बाबासाहेब आले होते. तर या येथील कोरेगावच्या ग्रामस्थांनी बाबासाहेब इथं आले म्हणून बाबासाहेबांची आठवण कशा पद्धतीने जपली, तर त्याच जागेवर बरोबर हा बाबासाहेबांचा इतका सुंदर असा पुतळा उभा केलाय आणि ते इतका असं भव्य आजूबाजूचं स्मारक देखील त्यांनी हे तयार केलेलं आहे. बघा आपण बघू शकतो. उपासक आहेत आपले, तर तसेच ते येथे ग्रामपंचायतमध्ये कामाला आहेत आणि कार्यरत आहेत. आता आपण त्यांच्याकडूनच इथं बाबासाहेब कधी आले होते किंवा त्यांना कोणाकडून माहिती मिळाली किंवा बाबासाहेबांच्या अजून काही आठवणी आहेत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
ना जय भीम.
हो, जय भीम.
तर आता तुम्ही इथं बाबासाहेबांच्या इथं म्हणजे बाबासाहेब या गावाला आले होते. हा, तर आता आम्हाला माहित आहे बाबासाहेब आलेले आम्हाला माहित आहे, तुम्ही सांगितलं म्हणून आम्हाला ते कळलं. पण इथं बाबासाहेब जेव्हा आले होते तेव्हा तुम्हाला कसं कळलं इथं बाबासाहेब आले होते?
नव्हतेच. आमचे वडील आजोबा ह्यांनी आम्हाला सांगितले की इथं बाबासाहेब आले होते, की आमचे आजोबा होते.
हा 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 हम्म हम्म
आजोबा म्हणजे आमचे वडील बी लहान होते, वडील लहान होते त्या त्या टायमात व आजोबांनी वडिलांना सांगितले, वडिलांनी आम्हाला सांगितलेलं होते की इथं बाबासाहेब आले होते.
हम्म हम्म हम्म
त्या टायमात आमचे आजोबा होते, आजोबांच्या बाबासाहेबांनी पाठीवर थाप मारली आणि सांगितलं
हम्म हम्म. का बरं आजोबांच्या पाठीवर थाप मारली बाबासाहेबांनी? काय केलं त्यांनी?
बाबा, कारण इथं त्या टायमात जे होते का नाही त्या टायमात पूर्वी ही नसता नावी नव्हती, नावी नव्हती त्या टायमात आपल्या हाताने स्वतःच केस कापायचे, हात लावत परत म्हणजे गावात आपल्याला फिरायची हीच नव्हती ना,
हा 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 म्हणजे न्हावी आपल्याला हात स्पर्श करत नव्हते. हम्म. तेव्हा त्यांनी त्यांच्या हाताने ते
हाताने दाढी केली. मग त्या टायमात बाबासाहेब आले होते, त्यांनी मग त्या टायमात तुम्ही त्यांना काय माहिती विचारली आमच्या आजोबांना, त्यांनी सांगितली,
हम्म हम्म म्हणजे म्हणून मग बाबासाहेबांनी त्यांना शाबासकी दिली.
शाबासकी दिली, पाठी था थाप मारली. त्यांच्या गावात येऊन गेले, त्यांचा पाय लागला कोरेगावला
तुमचं आणखीन तुमच्या आजोबांच्या सहवासात
जवळचे आजोबाच्या सव्वा
मग तसं म्हणजे जसं या गावाला बाबासाहेबांचा पदस्पर्श झालेला आहे आपल्या महामानवाचा, तसं या गावामध्ये कसं कशा प्रकारचं परिवर्तन, गाव कशा स्वरूपात आहे, गावाची आर्थिक परिस्थिती काय आहे म्हणजे आता सध्या तरी?
आत्ता का पूर्वीची? आता ना आता ते पूर्ण म्हणजे लय बदल झाला, म्हणजे पूर्ण जवळ एकसारखे जवळ आपल्याला पूर्ण बदल झालेला आहे. काही आता की नाही की असं वाट आता काय गावात गेलं कुठून आलं फिरून आलं तरी काय करून असं एकामेकाच्या ताटात जेवतात, आता बोलवतात या पाणी घ्या.
हम्म. हा पुतळा बसवला तेव्हा कधी बसवला, म्हणजे तेव्हा तुम्ही हे होता का इथं उपस्थित होता का?
होत उपस्थित नव्हतं मी बाहेर झाले तरी त्याला काहीतरी एक पंधरा वर्ष झाले.
हो का? काय म्हणजे या या ठिकाणी बाबासाहेबांनी
यापूर्वी आहे का नाही ते एक झाड होतं, पार म्हणतात पार पूर्वी, आणि त्याला थोडे दगडी दगडी बांधकाम कच्चे असायचे, मोठी मोठी दगडी हे असायचे.
हा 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 हा
त्याला मग ते बदल केल्यानंतर ही पुतळा बसवला
म्हणजे भाषण कुठं त्याच पारावरती झालं होतं का झाडाच्या
इथंच इथंच ह्या ते कच्चा पार झाड होतं मोठं वडाचं, मोठं वडाचं झाड होतं आणि त्या वडाच्या झाडाखालीच भाषण केलं.
वडाचं झाड होतं का? वा वा, म्हणजे खरंच खूप भाग्यवान आहे तुमचं गाव.
जय भीम नमो बुद्धाय.
हा, नमोबुद्धाय. तुमचं तुमचं काय नाव?
विकास येवले.
विकास येवले. हा, तर विकास येवले भाऊ सुद्धा आता आपल्याला या गावाला बाबासाहेबांचा पदस्पर्श झालाय या बाबतीत ते सुद्धा काहीतरी आपल्याला सांगणार आहेत.
हा
तर जय भीम भाऊ, तुम्ही काय सांगाल?
ह्या गावाला येऊन त्यांनी आम्हाला फारच आम्हाला अभिवादन वाटतंय की त्यांचं की कोरेगावच्या ठिकाणी ह्या त्यांचं इथं पाय लागले आणि आम्हाला इथल्या लोकांना खूपच आनंद ते आले इथं कोरेगावात.
पाय लागले. अच्छा, म्हणजे त्यावेळच्या आता आपल्यामध्ये किती तुमचे आजोबा पंजोबा कोणी आणि तुम्हाला पण?
हा, आजोबा आजोबा त्यावेळेस.
हा, बर बर बर.
हा,
आणि मग बाबासाहेबांचा पदस्पर्श झाला म्हणजे या गावाची तशी बऱ्यापैकी चांगली सुधारणा झालेली असेल.
झाले, सुधारणा आहे, सांस्कृतिक भवन झालंय, परत हे स्मारक झालंय.
सांस्कृतिक भवन आहे ना तिकडे, हा ते पण आपण बघणारच आहोत आता.
हा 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 हा.
आणि तिथं मग त्या सांस विहार आहे का, बुद्ध विहार इथं?
बुद्ध विहार नाही चाललंय, बुद्ध विहार करायचं आता, पण ते आता जो निधी येईल ना.
हा, असं बाबासाहेबांचं स्वप्न आहे.
हा, आणि आम्ही त्यांच्या अंतर्गत बौद्ध भारतीय बौद्ध महासभा संस्था सुद्धा इथं स्थापन केलेली.
हा, हो, त्याबद्दलही तुमचं खूप खूप अभिनंदन.
हा हा. आणि मागच्या बारेस तुम्ही आलेलाच की बघितलं कार्यक्रम हे आम्ही, कारण पहिल्यांदाच कोरेगावात हा संस्थेमार्फत कार्यक्रम पण घेतले ना बुद्ध विहार, त्यामार्फत आम्ही अंतर्गत लोकांना धम्म परिवर्तन करून लोकांच्यात आम्ही धम्म बसवतो.
हो हो, बरोबर बरोबर आहे. हा हा, ओके. म्हणजे तुम्ही जवळपास सर्वच म्हणजे सुधारणा होत चालली आणि बरं झालं.
हा हा.
भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून अजून काय आयोजित वगैरे केलंय का अजून? पहिलं शिबिर झालंय?
पहिलंच शिबिर झालेलं आहे, पहिलं कोणच, कारण संस्थेचं कामच कोण करत नव्हतं इथून.
तरी पण खूप छान सुरुवात आहे तुमची.
हा, आणि महिलांनी इथून आंबेडकर नगरमधील सगळ्या प्रतिसाद दिल्यामुळे ते आम्हाला पण साध्य झालं.
वा वा, छान छान, खूप खरंच खूप.
हा, कारण महिलांनी जर सपोर्टिंग नसतं, काही नसतं तर काही साध्य झालं नसतं.
आता आपल्या महिला आहेत का इथं काय उपस्थित?
मग महिला आहेत, कारण त्यांना कधीच बोलाय पण दिलं नव्हतं महिलांना आणि कधीच हातात दिलं नव्हतं.
हम्म हम्म हम्म. आणि आता महिला पुढे या, खूप छान.
हा हा
म्हणूनच तुमच्यातल्या महिलांचं पण अभिनंदन, तुमचं पण अभिनंदन.
हा.
आणि तुम्ही अजून काही उपक्रम राबवले तरी आता मी पण येणार.
आणि आता आम्ही चौदा एप्रिलला पण चांगले महिलांचे कार्यक्रम घेतले, मुलांचे भाषण तुम्हाला सांगतो, परत स्पर्धा घेतल्या, परत लेझिम हे घेतले कार्यक्रमाच्या वेळेस, आणि ह्या मुलांचे डान्स, परत निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, सगळे कार्यक्रम घेतले, पद्धतशीर झाले कार्यक्रम, गाण्याचे परत कार्यक्रम होते. आम्ही सगळ्या प्रकारे आता कसा विकास होईल हेच बघतोय आम्ही, आणि धम्म हे कसा लोकांच्यात रुजल हेच बघतोय.
खूप छान आहे तुमचं आणि तुम्ही खूप छान सांगितलं.
आणि.
खूप खूप अभिनंदन भाऊ तुमचे, खूप छान माहिती दिली. अजून तुम हा, जय भीम ताई.
जय भीम.
हा,
प्रथमतः जगाला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करून ताई मी तुमच्याशी संवाद साधायला तयार आहे.
thank you, धन्यवाद. जय भीम.
जय भीम.
हां, बोला आता. मला एक तुम्हाला एकच विचारायचं होतं अ, की आताच सांगितलं अ, येवले अण्णा, परत ह्या येवले भाऊनी सांगितलं, तर या गावाला, या कोरेगावच्या तुमच्या भूमीला आपले भारतीय संविधानात शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पदस्पर्श झालाय, म्हणजे यांच्या इथं पाऊल खुणा उमटलेल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? तुम्हाला कसं वाटतं या गावामध्ये?
मी अ, कोरेगाव गावामध्ये दोन हजार चौदाला आले.
हं.
माझं लग्न दोन हजार चौदामध्ये झालं.
हं, हं.
अ, मी चौदाला इथं आल्यानंतर मला काही दिवसानंतर कळालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, आपल्या इथं म्हणजे या पारावर येऊन गेलेत आणि त्यांचा इथं म्हणजे भाषण ते एक आले होते खास करून की इलेक्शनचे अ, वगैरे असते त्यासाठी ते आले होते.
हं.
तर मला आनंद आहे की इथं येऊन बाबासाहेब येऊन गेलेत आणि या गावात मी आले की ही भूमी किती पवित्र आहे हे इथून इ- इथं आल्यानंतर मला कळालं. आणि इथला परिसर, अ, इथली माणसं सांगतात की इथं येऊन गेले, तिथं मोठं झाड होतं, त्यांनी दोन शब्द इथं भाषण केलं की नाही का की लोकांना एक प्रोत्साहन केलं इथल्या.
वा. हं, हं, हं. हं, हं.
आणि मला अभिमान आहे की मा या कोरेगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब येऊन गेले आणि आम्ही सर्व महिला इथून पुढे आम्ही सर्व महिलांनी अ, इथला सर्व अ, म्हणजे कारभार असो किंवा अ, अनेक प्रकारच्या अ, शिबिर असो अ, राबवण्याचा उपक्रम आम्ही इथे चालू केलेला आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. अरे वा, अभिनंदन ताई तुमचं अभिनंदन.
आणि अ, त्याचप्रमाणे अजून आजूबाजूच्या खेडेगावात किंवा शहरामध्ये आपल्या महिला मागे आहेत, तर त्या महिलांनी पुढे यावं असं माझं मत आहे.
हं. बरोबर.
आणि अ, एवढं बोलून मी अ, थांबते. जय भीम.
ताई खूप खूप धन्यवाद. आणि अतिशय खूप छान सांगितलं की जसं तुम्ही उपक्रम इथं महिलांनी मिळून अ, चालू केलाय, तसंच तुमचंही मत म्हणजे असं तुम्हालाही वाटतं की इतरही महिलांनी समोर यावं, ह्या धम्माच्या प्रवाहात यावं, बाबासाहेबांच्या आचारा विचाराचं पालन करावं. खूप अ, तुम्ही थोडक्यातच आणि खूप छान असं सांगितलं. खूप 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 धन्यवाद ताई.
Thank you.
तर आता आपण बाबासाहेब या गावाला, हे गाव आपण आता बघितलेलंच आहे आणि हे गाव खूप असं चांगल्या अ, पद्धतीनं आपलं छान दिसतंय. ही गावची अंगणवाडी आहे या गावची. आता आपण अजून एका अ, जय भीम ताई, चला. तर आता आपण अजून एका ताईंचं मत जाणून घेतोय.
जय भीम.
तुमच्या इथं बाबासाहेब आले होते, तुम्हाला त्याबद्दल बाबासाहेब आलेले का कसं वाटते तुम्हाला तुमच्या गावात बाबासाहेब येऊन गेले?
आम्हाला फार छान वाटतंय. आमचं म्हणजे आम्ही भाग्यच समजतो, कारण बाबासाहेब मी ज्यावेळेस नांदायला आले त्यावेळेस मला म्हणजे माहिती भेटली. माझ्या घरातल्या माणसांनी मला सासूनी सांगितलं, माझ्या सासऱ्यांनी सांगितलं आणि असे म्हणजे बरेच लोक बाहेर पण अशी हे करत होते. तर त्यांनी सांगितलं बाबासाहेब इथं आले. माझ्या आज सासऱ्यांनी सांगितलं, मला सांगितलं नाही, माझ्या मालकांना माहिती आहे, माझ्या सासऱ्यांना माहिती आहे, माझ्या सासऱ्यांनी पण बघितलेलं आहे.
हम्म.
तर इथे बाबासाहेब म्हणजे तिकडे कुठं फलटणला त्यांची मिटिंग होती, सभा होती, तिकडे गेलो होतं ती आणि तिथून आले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर येता येता कोरेगावातनं आले, सगळ्याला इथं माहिती लागली बाबासाहेब आल्यात, बाबासाहेब आल्यात.
हम्म, हम्म, हम्म.
मग बाबासाहेब आल्यात म्हणून सगळ्यांना म्हणजे ही वाटलं की कधी येणार आहेत, वाट बघत होते सगळे. आणि मग आले इथं. इथं आल्याच्या नंतर बाबासाहेब आले. मग बाबासाहेबांचं सर्वांनी अगदी सगळी जमा झाली आणि बाबासाहेब इथं पार होता, त्या पारावरती आले. पारावरती आले आणि बाबासाहेबांनी म्हणजे असं बोलले, तिथं थोडंसं बोलले, ह्या इथली माणसं त्यांच्यावर बोलली. माझ्या आज सासऱ्यांनी पाणी दिले त्यांना, पाणी दिलं आणि म्हणले चला जा साहेब, नाश्ता बिष्टा काही नको आहे, हा तुम्ही छान हे, हे केलं. आणि मग माझ्या सास आज सासऱ्यांनी स्वतःच्या हाताने त्यांची केस कापली.
हम्म.
तर ना आता आपल्या हे ह्याच्यात नव्हतं ना, प न्हावीसुद्धा आपल्याला म्हणजे हे मानत होतं.
हम्म.
आणि मग ते न्हावी मग घरी केस कापायचं त्यांचं हे झालं. मग माझ्या आज सासऱ्यांनी ना घरी केस कापली आणि घरी केस कापली अशी चांगली का केस कापली, न्हावी पण कापणार नाही अशी चा छान कापली. मग बाबासाहेबांनी त्यांच्या पाठीवर थाप टाकली.
हम्म.
अरे वा म्हणली, घरी तुम्ही केस कापली किती म्हणजे हे बघा. मग असं झाली, एवढंसं बोलणं झालं त्यांचं आणि बाबासाहेब तिथून गेले. पण एवढी मला माहिती भेटली आणि तेव्हापासून आम्ही म्हणजे एकदम म्हणजे ह्याच्यातच आहे, धम्मातच आहे आणि बाबासाहेबाचंच म्हणजे ह्याच्यात आहे आम्ही सगळे बाबासाहेबाचे आम्ही आम हां हां
म्हणजे तुम्हाला एक खूप आनंद झाला बाबासाहेब इथं आले आणि त्या बाबासाहेबांच्या येण्यामुळे तुमच्या ह्याच्यामध्ये परिवर्तन असं झालं.
परिवर्तन घडलं आमच्यात आणि परिवर्तन घडलं आणि आम्ही त्या आता त्याच्यात त्या परिवर्तन घडवण्यातच आणखीन वाढल कसं हेच बघतोया. आणि आम्हाला खूप अभिमान. जी जयंती आमची वर्षानुवर्षी येते. आता हिथं ह्याच्या मागं गडी माणसं करत होती, आता महिला करते त्या, तरुण महिला, आणि अतिशय सुंदर करते त्या छानपैकी.
आता एका ताईने सांगितलं की आम्ही महिला पुढाकार घेतो म्हणून जयंती साजरी केली, तर खूप खूप अभिनंदन तुमचं खरंच इथे सगळ्याच महिलांचं अभिनंदन.
हां हो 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 हां मग हां हां आणि तुम्हाला पण माझा जय भीम.
जय भीम.
आणि हां
आणि खूप चांगलं सांगितलं, धन्यवाद. जय भीम तुम्हाला.
जय भीम, जय भीम.
वेध एका वादळाच्या पाऊल खुणांचा. तर असंच आपण एक बाबासाहेबांनी ज्या भूमीला भूमीला बाबासाहेबांचा पदस्पर्श झाला, म्हणजे बाबासाहेबांच्या पाऊल खुणा लाभलेल्या आहेत, अशा आपण कोरेगाव या सातारा जिल्ह्यातील कोरेगाव या ठिकाणी आलो होतो. आणि आत्ताच आपण बघितलं या ठिकाणी बाबासाहेब जिथं आले होते तिथं बाबासाहेबांचा सुंदर असा स्टॅच्यू उभा करून इथं स्मारक उभं केलेलं आहे. तर असंच आता आपण हे आपण बघितलंच आहोत. तर इथं बाबासाहेबांचा पाऊल खुणांचा म्हणजे थोडक्यात इथं बाबासाहेबांचा सहवास लाभलेला आहे, बाबासाहेबांचा पदस्पर्श झाला आहे. तर तुम्हाला ज्यांना कोणाला असं वाटत असेल की आपल्याला बाबासाहेबांचा जिथं जिथं स्पर्श झाला आहे असं भेटून यावं, तर अवश्य नक्की या ठिकाणी या आणि तुम्ही भेट द्या. तोपर्यंत धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई.